राज्याच्या विधानसभा निकालानंतर महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री कोण असेल यावरून सध्या मीडियामध्ये आणि आमदारांमध्ये खलबत चालू आहेत. भाजपाला 288 पैकी 132 जागा मिळाल्या असल्या तरीही सत्ता स्थापनेचा आकडा हा 145 असल्याने भाजपला एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षांवर अवलंबून राहावंच लागेल ही वास्तविकता आहे. देवेंद्र फडणवीस असो, शिंदे असो की पवार, हे सर्व नेते राजकारणात परिपक्व आहेत. प्रत्येकांना मुख्यमंत्री व्हावेसे वाटते. मात्र राजकारण हे अस्थायी असल्याने कधी राजकीय भूकंप येऊन राज्याला भलतंच सरप्राईज देऊन जाईल हे सांगता येत नाही. याची प्रचिती महाराष्ट्राला वेळोवेळी आलेली आहे. या सर्व घडामोडींमध्ये अजित पवारांनी कोणती खेळी खेळली ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडेबोलवर आपले स्वागत करते. महायुतीला भरघोस आणि स्पष्ट बहुमत आहे. वास्तविक पाहता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री बनतील असा सर्वांचा अंदाज आहे आणि त्यांच्या पक्षाला म्हणजेच भाजपला सर्वाधिक जागा असल्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री बनणे हे नैसर्गिकच आहे. परंतु प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना वाटते की त्यांच्या पक्षाचा प्रमुख चेहरा मुख्यमंत्री बनावा, म्हणून कोणी अडीच अडीच वर्ष शिंदे आणि फडणवीस यांना द्यावे अशी मागणी करत आहे. तर अमोल मिटकरींसारखे दादा गटाचे आमदार 2-2-1चा फॉर्म्युला राबवावा असे मत मीडियासमोर मांडताना दिसत आहेत. म्हणजेच याचा अर्थ 2 वर्ष फडणवीस, 2 वर्ष शिंदे आणि शेवटचा 1 वर्ष अजित पवार यांना संधी द्यावी, म्हणजे सर्वांना समान न्याय मिळेल आणि सर्वच पक्षांमध्ये उत्साह संचारेल. एकनाथ शिंदेचे आमदार एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत म्हणून जोर लावत आहेत. कुणी कार्यकर्ते ठाण्यामध्ये आरत्या करत आहेत तर कुणी मुंबईमध्ये सिद्धिविनायकला साकडे घालत आहेत. शिंदेच्या चेहऱ्यावर निवडणुका लढवल्यामुळे शिंदेंनाच मुख्यमंत्री करावं अशी भूमिका शिंदेच्या शिवसेनेने घेतलेली आहे. मात्र सत्ता सुंदरीसाठी जी भाजप कोणत्याही थराला जाऊ शकते तिच्या तोंडचा घास हिसकणे एवढे सोपे नाही याची खात्री अजित पवारांना आहे. आपल्याला नाहीतरी उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावे लागेल. त्यामुळे अजित पवारांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस या नावाला बिनशर्त समर्थन दिलेले आहे. मात्र मुख्यमंत्री पद उपभोगल्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री होणे हे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना रुचत नाहीये. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांची नियुक्ती करण्यात येणार असल्याचा निरोप दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांची मनधरणी करत त्यांना राज्यात उपमुख्यमंत्री किंवा केंद्रात मंत्रिपद देण्याची तयारी भाजपाच्या वरिष्ठांनी दर्शवली आहे. ते केंद्रात मंत्रिपदी गेले तर त्यांच्याऐवजी राज्यात दुसरा उपमुख्यमंत्री शिंदे सेनेचाच असेल अशी ऑफर वरिष्ठांकडून शिंदेंना देण्यात आली आहे असे समजते. 2 दिवसांपासून असलेला मुख्यमंत्री पदाचा हा पेच सुटलाय तो अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या एका पत्रामुळे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिल्यानंतर दिल्लीतून घडामोडींना वेग आल्याची माहिती समोर आली. मुख्यमंत्री कोण होणार? निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या या प्रश्नाचा आता हळूहळू उत्तर सापडू लागलंय. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होणार असल्याचं सूत्र सांगतायत. आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होणार का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच अजितदादांच्या राष्ट्रवादीने भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठांना एक पत्र दिलं आहे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा असल्याचं सांगितलं. अजितदादांच्या पाठिंब्यानंतर दिल्लीतून देवेंद्र फडणवीसांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब केल्याची माहिती आहे. तसा निर्णय दिल्लीतील नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना कळवण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. त्याचमुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याचे बोलले जाते. दरम्यान एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साद घातल्याचं कळतंय. मुख्यमंत्री पदासाठी समर्थन द्या अशी विनंती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केल्याचं समजतंय. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा कौल हा देवेंद्र फडणवीसांच्या नावाला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर पुढे काय होईल हे प्रश्न उरतात. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का की नवा चेहरा पुढे करणार? मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या बदल्यात शिवसेना कोणती महत्त्वाची खाती मागणार? एकनाथ शिंदे मोदींच्या मंत्रिमंडळात मोठी खाती पदरात पाडून घेणार का? फडणवीसांच्या नावाला कौल देणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोबदल्यात काय मिळणार? निकालानंतर मुख्यमंत्रीपद कायम राहावे यासाठी एकनाथ शिंदेकडून दबावाचे राजकारण सुरू होते. मात्र रामदास आठवलेंनी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील हा निरोप एकनाथ शिंदेपर्यंत पोहोचलाय आणि त्यामुळेच की काय एकनाथ शिंदेची नाराजी स्पष्टपणे जाणवली. भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी सुद्धा शिंदे यांना मुख्यमंत्री पदाबाबत कोणताही शब्द दिलेला नव्हता असे वक्तव्य करून शिंदेंना डिवचले. 26/11 हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा शासकीय कार्यक्रम मुंबईत पार पडला. यावेळी शिंदे हे देवेंद्र फडणवीसांपासून लांबच पाहायला मिळाले. शिंदे फडणवीसांमधला हा दुरावा त्यांच्या देहबोलीतूनही पाहायला मिळाला. आधी शिंदे फडणवीस यांच्यामध्ये हासी मजाक मस्करी चालायची, आता मात्र वातावरण गंभीर झाल्याचे दिसते. मुख्यमंत्री कोण होईल याचा निर्णय दिल्लीत बसलेली नेते मंडळी घेईल. आता ते दिल्लीतील नेते कोणता निर्णय घेतात आणि मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागते हे बघणं महत्त्वाचं ठरेल. मात्र आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे खडे बोल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.